लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 जानेवारीच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, मिस नैना मी आत येऊ का? यावरती कला म्हणते अह. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तुझा नकार हा माझ्यासाठी दरवेळेला नकारच असेल. तू काहीही म्हणशील म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये नकार दिलास तर मी त्यासाठी नेहमीच तयार असेन. तुझ्या नकाराचा पण मी आदर करेन. असं म्हणत अद्वैत आपल्या एक एक वाक्यांनी खरं तर कलाला खूप इम्प्रेस करत असतो. म्हणजे कलाला आत्तापर्यंत अद्वैत एक आगाऊ जरी वाटत असला तरी तो नैनाताईवरती खूप प्रेम करतो हे मात्र तिला आता अगदी व्यवस्थितपणे जाणवतं आणि त्यामुळे आता मात्र कला खूप खुश असते. त्याच वेळेला अद्वैत पुन्हा सगळेजण बसलेत तिकडे बसतो. इकडे कला विचार करते, नाही काहीही असेल तरी अद्वैतचं लग्न नैनाताईसोबतच व्हायला पाहिजे, पण आत्ता हा जो प्रकार घडला ना, हा जर आईला कळला तर ती म्हणेल देवी आईचा काहीतरी संकेत आहे. खरंच देवी आई तू काहीतरी संकेत देत आहेस का? असं म्हणत आता इकडे कला विचार करत असते. तोपर्यंत डायनिंग टेबलवरती सगळेजण जेवायला बसतात. जेवायला बसल्यावरती आता मात्र पुरणपोळीचा वगैरे बेत असतो आणि रजनी सांगत असते, तुम्हाला डायबिटीज आहे ना, पुरणपोळी जपून खा. तितक्यात आता संगीता नैनाला घेऊन येते, अद्वैतच्या बाजूला बसवते. सरोज म्हणते, हे बघ नैना, आता माझ्या मुलाच्या आवडीनिवडी तुला जपून घ्यायला पाहिजेत. नैना म्हणते, म्हणजे असं का म्हणालात तुम्ही? यावरती सरोज म्हणते, माझ्या मुलाला पुरणपोळी बिलकुल आवडत नाही, तर आता लग्नानंतर तुला सगळ्या त्याच्या आवडीनिवडी जपायला हवेत की नाही? संगीता म्हणते, मला असं वाटते दोघांनी एकमेकांना छानपैकी घास भरवा. इकडे आता काजू बोर झालेली असते. ती विचार करते, इथे ह्यांच्या गप्पा ऐकण्यापेक्षा मी तर कलाताईच्या इकडेच जाते आणि काजू निघून जाते. इकडे संगीताने एकमेकांना घास भरवायला सांगितल्यावरती अद्वैत तर खुश होतो, पण इकडे नैनाचा चेहरा पडलेला असतो. त्याच वेळेला नैनाला संगीता म्हणते, तू अद्वैत रावांना भरव बरं घास. मग नैना पुरणपोळीचाच घास भरवते. सरोजने सांगितलेलं असतं की पुरणपोळी अद्वैतला आवडत नाही. दोघं एकमेकींना पुरणपोळीचा घास भरवतात. राहुलचा चेहरा पडतो हे नैना नोटीस करते. यावेळेला न आवडणारी पुरणपोळीसुद्धा आता अद्वैतला आवडलेली असते. अद्वैत म्हणतो, खूप छान आहे पुरणपोळी आणि तुमच्या हाताने अधिकच गोड लागली, असं म्हणत तो नैनाकडे पाहत असतो. तोपर्यंत इकडे आता काजू बाहेर येते आणि सोहमला धडकते. सोहमला धडकल्यावरती ती म्हणते, काय रे, किती तू असा हा मऊ आहेस, तुला काही जरा कडकपणा नाहीच रे, असा लेचापेचा राहू नकोस. यावरती इकडे आता सोहम सांगत असतो, हो पण तुम्ही इतक्या डॅशिंग कशा? यावरती काजू सांगते, मला तर आता इतका वीट आला ना, असं वाटतं ह्या कंपाऊंडवरून उडी मारून जावी. सोहम म्हणतो, अगं पण कंपाऊंडवरून का? स्वतःच्याच घरामध्ये तू कंपाऊंडवरून का बरं उडी मारून जाशील? काजू म्हणते, कारण हे घर काय आपलं नाही. आता मात्र सोहम म्हणतो, आपलं घर नाही म्हणजे काय म्हणायचं तुला? यावरती आता मात्र गडबडलेली काजू सांगते, नाही नाही, आपलं म्हणजे तुझं आणि माझं नाही, माझं घर आहे ना हे, असं म्हणत काजू विषय सावरते.
आणि आता ती ज्या रूममध्ये कला बंद आहे त्या रूममध्ये येते. कला त्या रूममध्ये डिझाईन बनवत असते. तोपर्यंत काजू येते आणि तिच्या मांडीत झोपते. कला म्हणते, तू इथे कशाला गं आलीस? यावरती काजू म्हणते, बाहेरनं मी खूप बोर झालेली आहे, तुझ्या मांडीत छानपैकी डोकं ठेवून मस्तपैकी झोपायला मी इथे आले. असं म्हणत ती आता कलाच्या मांडीवर डोकं ठेवते आणि छानपैकी झोपते. तोपर्यंत इकडे आता लग्नाच्या पसंतीचा विषय निघतो. सरोज म्हणते, तसं तर अद्वैतने नैनाला पसंत केले, पण शेवटचा जो निर्णय असणार आहे ना तो आबांचा असणार आहे. आबा जे बोलतील तसंच होईल. तोपर्यंत आता इकडे कला आणि काजू काय निर्णय होतोय हे बघायला येतात. प्रदीप सांगत असतो, हो मला पण तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, जर अद्वैतला मुलगी पसंत आहे तर आबा जे म्हणतील ना असंच होईल. नैना विचार करते, या लोकांना इतकी घाई लागली ना, सगळेजण आबांकडे पाहतात. आबा म्हणतात, अरे मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, तर आता मला पण हे लग्न मान्यच असणार की. सरोज म्हणते, आबा मग आपण घरी गेलो ना की आपल्या गुरुजींना बोलवूया आणि जो काही मुहूर्त आहे तो काढूया. इकडे अद्वैतच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो, तिकडे नैनाचा चेहरा पडलेला असतो. ती विचार करते, या लोकांना लग्नाची इतकी घाई लागण्याचं कारण तरी काय, काय घाई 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 नुसती. असं म्हणत असताना संगीता सांगते, नाही घरी नको. आबा म्हणतात, काय म्हणताय तुम्ही? यावरती संगीता म्हणते, म्हणजे ज्या वेळेला अद्वैतरावांनी होकार दिला होता ना त्याच वेळेला मी आमच्या गुरुजींना फोन केला होता. आमच्या गुरुजींना फोन करून मी त्यांना बोलले होते की तुम्ही इकडे येऊ शकता का, तर ते यायला निघाले, चालेल ना? यावरती आता मात्र आबा म्हणतात, ठीक आहे, तुम्ही बोलवलेत ना तुमच्या गुरुजींना, मग आपण त्यांच्याकडूनच मुहूर्त काढून घेऊया. असं म्हणत गुरुजींना बोलवलं जातं. संगीताला इतकी घाई झालेली असते. नैना मनातल्या मनात चिडते आणि विचार करते, आईला तरी इतकी घाई करायचं कारणच काय, म्हणजे हिला थोडा वेळ थांबता येत नाही का? आणि नैना स्वतःवरती चिडत असते. तोपर्यंत गुरुजींना बोलवलं जातं. गुरुजी येत असतात त्यावेळेला इकडे काजू चिडलेली असते आणि म्हणते, मला तर वाटते हे लग्न ना होऊच नाही. नैना आता नैनाताई आणि अद्वैतचं लग्न व्हायलाच नको. कला म्हणते, काय बोलतेस तू गुंड्या, अगं हे लग्न झालं तर नैनाताई आणि आईच्या मनासारखं होईल ना, तू का असं बोलते आहेस? यावरती आता मात्र काजू म्हणते, मला नाही तो अद्वैत चांदेकर किती आगाव आहे गं तू. यावरती कला सांगते, अगं तो आगाव आहे ही गोष्ट जरी खरी असली ना तरी तो आपल्या नैनाताईवरती मनापासून प्रेम करतो. यावरती काजू म्हणते, तुला कसं माहिती? कला म्हणते, हो मला माहिती आहे. काजू म्हणते, बरं ते ठीक आहे, लग्नाच्या गोष्टी झाल्या तरीसुद्धा मला एक गोष्ट सांग तू दीदी, अगं आपण लग्नाचं कसं मॅनेज करणार, हे खोटेपणाचा मोठेपणा कसा करणार? आता हा प्रश्न कलाला पण असतो. तोपर्यंत गुरुजी येतात. गुरुजी आता दोघांच्या पत्रिका पाहायला लागतात आणि गुरुजी खूप मोठी अनाऊन्समेंट करतात. गुरुजी म्हणतात, खरं सांगू का तर या वेळेला या दोघांना वर्षभरासाठी लग्नाचा मुहूर्त नाही आहे. यावरती संगीता म्हणते, गुरुजी काही उपाय नाही आहे का? गुरुजी म्हणतात, यावरती काहीही उपाय नाही आहे. नैना खुश होते, चला एक वर्षभराचा तरी आपल्याला वेळ मिळालेला आहे, म्हणजे वर्षभरामध्ये आपल्याला नक्कीच या सगळ्यांना मनवता येईल. सगळ्यांनाच थोडा धक्का बसतो. त्यावेळेला संगीता म्हणते, बघा ना गुरुजी काही उपाय असेल तर.
गुरुजी म्हणतात, मी म्हटलं ना यावरती काही उपाय नाही, वर्षभर तुम्हाला थांबावंच लागेल. अद्वैतचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्याला लग्न लवकरात लवकर करून नैना आपल्या घरात यायला हवी असते. नैना इकडे मात्र आता राहुलसोबत आपल्याला काहीतरी मॅनेज करता येईल म्हणून खुश असते. तोपर्यंत संगीताला चक्कर येते. हा सगळा मानसिक धक्का तिला सहन होत नाही. आत्तापर्यंत ज्या गोष्टीसाठी अट्टाहास केला होता ती गोष्ट एक वर्ष पुढे गेली, म्हणजे एक वर्षानंतर यांना आपलं सत्य समजणार, ही लोकांना आपली गरिबी कळणार, मग हे आपल्याशी संबंध तोडणार, म्हणून तिला चक्कर येऊन पडते. इकडे आता कला हिशोब करत असते, लग्नासाठी कसं काय खर्चाची जुळवाजुळव करायची. तोपर्यंत संगीताला चक्कर येते. अद्वैत तिला खुर्चीवरती बसवतो. आबा म्हणतात, फॅन लावा, काय चाललंय, कसली तरी गडबड चालले. म्हणून आता कला दाराजवळ येते. तितक्यात आता कलाचे बाबा दिनकर तिकडे येतात आणि म्हणतात, आणि मग कला दार उघडते. बाबा म्हणतात, अगं संगेला तिकडे चक्कर आलेली आहे. कला म्हणते, बाबा आईने सकाळी बीपीची गोळी घेतली नसेल म्हणून तिला चक्कर आली असेल, आपल्याला डॉक्टरांना बोलवायला लागेल. पण डॉक्टरांना मावशीच्या घरचा पत्ता थोडीच माहिती आहे, मला असं वाटते डॉक्टरांना आणायला जायला पाहिजे. यावरती काजू म्हणते, चल दिदे आपण दोघीजणी डॉक्टरांना आणायला जाऊया. आता दोघीजणी कंपाऊंडवरून उडी मारून डॉक्टरांना आणण्यासाठी जाणार. तोपर्यंत दार पुन्हा वाजतं. आता मात्र दारावरती अद्वैत असतो. मग कलाचे बाबा म्हणतात, कोण आहे? यावरती अद्वैत म्हणतो, म्हणजे मी नैनाच्या आईला इकडे आतमध्ये घेऊन येऊ का? यावरती कलाचे बाबा म्हणतात, हो हो आणा. मग अद्वैत आणायला जात असताना काजू म्हणते, चल दिदे या खिडकीतनं आपण पळूया. त्यावेळेला काजू तर त्या खिडकीतनं पळते, पण कलाचं काही मन होत नाही, कारण कलाला आपल्या आईला असं अवस्थेमध्ये सोडून जाता येत नसतं. मग काजू गेल्यावरती कला मात्र एका कपाटामध्ये लपून राहते, जेणेकरून आईला पाहता येईल किंवा तिची तब्येत आपल्याला बघता येईल. तोपर्यंत कला आता पटकन कपाटात जाऊन लपते आणि अद्वैत संगीताला घेऊन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती सगळेच जण आता संगीताच्या अवतीभोवती असतात, पण संगीताच्या तोंडावरती पाणी मारायला पाहिजे हे कुणाच्या लक्षात येत नाही. कला विचार करते, कुणीतरी तिच्या तोंडावरती पाणी मारा ना. त्याच वेळेला अद्वैत पाण्याचा ग्लास घेऊन येतो आणि संगीताच्या डोळ्यावरती पाणी मारतो. संगीता आता खडबडून थोडीशी जागी होते. त्यानंतर कला विचार करते, कुणीतरी तिचे हातपाय चोळा. त्याच वेळेला अद्वैत आता हातपाय हातात घेतो, म्हणजे हात हातात घेऊन ते चोळायला लागतो. कला विचार करते, जे जे माझ्या मनामध्ये आहे ते ते सगळं हा करतोय, म्हणजे मी याच्याबद्दल बराचसा गैरसमज करून घेतला होता. आजसुद्धा नैनाताई समजून ज्या वेळेला तो माझ्याशी बोलत होता त्यावेळेला मला कळलं की खरंच याच्या मनामध्ये किती आपुलकी, प्रेम, माया आहे नैनाताईबद्दल, आणि आत्ता पण तो सगळं हे करतोय, मला आश्चर्यच वाटतंय याच्या वागण्याचं. असा विचार कला करत असते आणि ती लपून छपून त्या कपाटातून हे सगळं पाहत असते. आता हळूहळू संगीताची तब्येतीमध्ये सुधारणा होत असते आणि नंतर सगळेजण बाहेर जातात.
सगळे बाहेर गेल्यावरती कला आता संगीताच्या जवळ येते. आई उठ ना, आई उठ ना असं म्हणत ती संगीताला उठवायला लागते. तोपर्यंत गुरुजी येतात आणि डॉक्टर पण आलेले असतात. डॉक्टर संगीताला चेक करतात आणि बाहेर येऊन सगळ्यांना सांगतात की त्यांची तब्येत खूप गंभीर आहे, त्यांचं BP shoot out झालेलं आहे, तब्येत त्यांची खूप क्रिटिकल आहे. तुम्ही न जो लग्नाचा विषय काढलात उशिरा करण्याचा, त्यामुळे त्याचा त्यांनी मानसिक खूप धक्का घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटते की या सगळ्यामध्ये तुम्ही त्यांना लवकरात लवकर लग्न करा, हीच एक गोष्ट करू शकता जेणेकरून त्या बऱ्या होतील, असं डॉक्टरांनी स्वतःच सांगितल्यावरती आता मात्र लग्न लवकरात लवकर करण्याशिवाय पर्याय नसतो. 1 वर्षानंतर होणारं लग्न लवकरात लवकर करा म्हणून डॉक्टरांनी इशारा दिलेला असतो. आता गुरुजींनी वर्षाचा मुहूर्त आणि डॉक्टरांनी लवकरातल्या लवकर, सगळेजण महाअडचणीत सापडतात. संगीताच्या तब्येतीमुळे लग्न लवकर धरलं जाणार असतं, पण या सगळ्यामध्ये नैनाची पंचायत होऊन लग्नाच्या वेळेला खूप मोठी आता मात्र इकडे घटना घडणार असते.